हातातल्या एवढ्या सगळ्या बांगड्या बघून ना सगळे विचारत होते की बांगड्या कशाच्या आहेत. त्या तर सांगतेच, पण त्या अगोदर शाळेतून आल्यानंतर मला खूप भूक लागली होती, म्हणून सकाळी जी डाळखीचडी बनवली होती ना तीच गरम केली आणि मस्तपैकी खायला घेतली. आता ही डाळखीचडी अगदी साधी सोपी आहे बरं का करायला. त्या अगोदर सकाळी जी काही कामं उरली होती ती करून घेतली, शाळेतून आलेले डबे घासून घेतले आणि मग त्याच्यानंतर सकाळी काही कांदे मी उन्हामध्ये टाकून गेले होते गॅलरीत, कारण मला असं वाटलं होतं त्याच्यातले काही कांदे खराब आहेत, तर इतके सगळे कांदे खराब निघले. सगळं स्वच्छ करून घेतलं आणि मग मी वळाले बांगड्यांकडं. तर इतक्या सगळ्या बांगड्या घालून ना मला शाळेत जाता येत नाही. या बांगड्या आहेत वर्षश्राद्धाच्या, कारण आमच्या इकडे दुखवटा काढण्यासाठी बांगड्या घातल्या जातात, म्हणून काही बांगड्या काढून घेतल्या आणि एवढ्याशा बांगड्या निघल्या आणि इतक्या सगळ्या फुटून गेल्या. त्याच्यानंतर कपडे धुवून घेतले आणि मग सगळ्यात शेवटी वळाले मी स्वयंपाकाकडं. आता भाजीला काय करायचं हे अजून ठरत नव्हतं, म्हणून म्हटलं चला भाकरी करून घेऊयात. आता मी भाकरी करायला घेतल्या, तवा ठेवला, सगळं काही व्यवस्थित केलं. आता भाकरी करते तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून जा बरं प्लीज.